रामकृष्ण हरी सर्वांना. मी valmik mistri आपल्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि मी तुम्हाला आज माझी कपाशी दाखवतो. हे बघा, कापूस फुटला आहे पूर्ण आणि पावसाने खराब पण झालेला आहे मित्रांनो. इथे नारळाची झाडं आहे, रामफळाची झाडं आहे, पेरूची झाडं, केळीचे सर्व आहे. आणि इकडं पाठीमागे जे दिसतं ते गिन्नी गवत पण आहे बकऱ्यांसाठी, गाय आहे, बैल आहे. तर हे बघा, कापूस पूर्ण खराब झालेला आहे. हे बघा, आणि अशा कैऱ्या पण खराब होऊन सडून चालल्या. हे बघा, खूप पाऊस झाला आहे मित्रांनो काल पण आम्हाला, तरी कपाशीच्या कैऱ्या सडून चालल्या आहे पूर्ण आणि पहिली पण वेचणी नाही झाली आहे मित्रांनो अजून. हे बघा, इथं गिन्नी गवत आहे आपलं.